आणि आम्ही निघलो लोणावळ्याला जावायला. तर चलो गाईज. आणि
तू बघा आपला कसला मेहनत करतोय. याला मी
अरे इकडे भाजा दिली कोथिंबीर मध्ये.
हे आमचा डेलीचा कुक आहे, त्यात काही कमी नाही.
बोल.
इथं कलेजा टेटा आणि आहे काय?
इथे कलेजी पेटा ठेवले. हे बघ, इथे कलेजी पेटा.
आणि याच्यान?
याच्यान आपला मटण असेल, मटण. हे बघ, अरे.
यो तर नुसता फुकट खाद्या, हे काम कर नाही.
इथे मटण ठेवला.
हे काय मटण? मीठ टाकला का?
ना, टाकायचं अजून. टेन्शन नको घेऊ.
हे बघ.
एक दाखव. गॅसच आपला लय जरा अँटिक आहे ना, वरती खालती इम्पॉर्टंट आहे ना.
क्या बोलते हो भाई? ये देखो, हमारा पार्सल मिला है मेरे को. याचा वास मस्त येतो, मला आवडतो. आणि आमच्या इथं गाडी धुतात मस्तपैकी, काम चालू आहे. चांगलं आहे, चांगलं आहे.
हवी गाडी बसतं का? गाडीला हात नाही अजूनपर्यंत.
गाडी कोणची आहे? Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी एक येतं घेतली, म्हणजे गवार आणलेला. तर त्यांनी साफ सेजल यांच्या इथं देते अर्धी, कधी पोराचे कापाचे नाही आहे. आणि हे पण आता उठलं आणि नंतर आम्ही जाणार लोणावळ्याला, कारण की म्हणजे भारतीताई आणि शुभम दादा येतात. तर चला. एक येत आहे ना, म्हणजे गवार आणि बटाटा दोन शिट्यांवर उकडत ठेवला आहे आणि इथं घेतला आहे खोबरा आणि जास्त लाल आहे आणि इथं घेतला कांदा आणि एक घेतला शेव समोसा. तर खात खात या दोन कापून घेते. आणि इकडे आहे ना, मी गवार बटाट बनत ठेवलं आणि मी चालू. तर सेजल ताईंना पण मी भात म्हणजे घातला, तो पण झाला. त्यांना बोललो जेवा, तर त्यानंतर जेवताना तोपर्यंत मी पण घेतली होती जेवायला. माझं आहे ना जेवण झालं, त्याच्यानंतर मी घेतली एवढी खुई, कारण की आम्हाला जायचं आहे बाहेर, तर भाकरी पण नेवाच्यात आणि मी भाकरी पण भुजून घेते घरातल्या ना. आणि आता आहे ना माझ्या भाकरी भुजून झाल्या आणि मी चाललो इकडं, त्यांना दाखवते. आणि आमच्या इथं गाडी धुतात मस्तपैकी, काम चालू आहे. चांगलं आहे, चांगलं आहे.
हवी गाडी बसतं का? गाडीला हात नाही अजूनपर्यंत.
गाडी कोणची आहे?
ती बापाशी.
तुम्ही काय बोलता? तुम्ही काय बोलता? माझ्या बापाशी ना नवऱ्याचे. दरवेळेला तुम्ही काय बोलता माझी गाडी. ठेवा मग.
बाबा पायपा माझ्या आहे ना काहीतरी पार्सल आले, ते चालू आहे आता बघायला. तर गाडी पण आमची धुवून झाली आणि आमची गाडी पण चिकनी बनून झालेली आहे. पार्सल येते माझा.
तो आले तिकडे पार.
क्या बोलते हो भाई?
अरे भाई,
ये देखो, हमारा पार्सल मिला है मेरे को. याचा वास मस्त येतो, मला आवडतो. पण बसून राहिलो नका कोणतं. आणि माझं आहे ना एक पार्सल आलेलं आहे, तर तो आता मी तिथे ओपन करायला. तर चलो.
लाईक साडी साडी मग आपण ओपन करू. रेडीमेड साडी आहे आणि त्यावरचा हे ब्लाऊज तो वो बहुत फिटिंग करना पड़ेगा. असा ब्लाऊज आहे काहीतरी आणि ही साडी. साडी पण रेडी टू वेअर आहे आणि एक नंबर आहे. हे बघा, साडी रेडी टू वेअर आहे. इथून अशी लावायची, पण माझी कंबरेनुसार मला अजून एक असं लावायला लागेल, जाम मोठे. <laughs> तर चला आपण बघूया.
आमची तयारी वगैरे झाली, आमची बॅग वगैरे पॅकिंग झाली सगळा वेळेवर आणि आम्ही निघलो. आणि आम्ही निघलो लोणावळ्याला जावायला. तर चलो गाईज.
हा?
आणि आता आहे ना सोनाची मम्मी
अरे सलग 3 दिवस फिरतोस तू, हा? कहा पे छोड दी ये लाज लज्जा शरम?
आणि आता सोनाची मम्मी पण येणार आहे टी पॉईंटवर. ती आल्यावर तिच्या इथून मच्छी वगैरे घेवायची आणि जावायचे.
आणि आम्ही आहे ना मध्ये इथं थांबलो शिरडून आणि मी नारळ पाणी प्यायला घेतले आणि तिच्या मंचुरियन आणायला तिकडं.
आणि यांचा आहे ना नारळ पाणी पिऊन झाला, तोपर्यंत मी अजून मंचुरियन पण घेऊन आलो, तर ते आम्ही खाता होता.
बाबू म्हणा तो. तसंच तसंच त्याला खेळायला आवडतं. असंच तुम्ही खेळवा, तो तुमच्याकडे बसेल.
टिशू टिशू टिशू, डुशुम कर, डुशुम कर, डुशुम कर, डुशुम कर लवकर. डुशुम टिशू.
हाय फाय.
हाय हाय. ए, सेकंड कर, सेकंड. किती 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 किती. इथून आला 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 आला, गुजू गुजू गुजू. इथून आला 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 आला, गुजू गुजू.
इकडे इकडे इकडे.
आणि इकडे आहे ना ताई आणि दादा बसलेत आणि बाबू
दिदे.
बाबू.
दिदे.
बाबू पोपट तोंडामध्ये घालायला लागला.
बाबू आणि त्याचे दोन आजी आहेत त्या.
अच्छा त्या.
ही पणजी आहे, ही आजी आहे. ही अलीकडची आजी, पलीकडची पणजी. अनमॅरिड आहेत दोघी पण.
आणि हे गेलेत बाहेर चिकन वगैरे आणायला. मग आल्यावर आम्ही फक्त खाणारे कोण आहे? दादा, मी आणि ये. बाकीचे तीन मेंबर आहेत आमच्यासोबत, ते आमच्यावर तोंडाकडे बघणार आहेत.
Veg veg.
आणि आता आहे ना हे पण आलं का दाखवलं का? कांदा वगैरे आणायला, टॅमॅटो आणायला गेलं तर मार्केटमध्ये गेलं धावत धावत, तेल वगैरे आणला, अजून मसाला वगैरे हेम तेम, शेजवान, कॉर्नफ्लॉवर.
मार्केटमध्ये गेलो धावत धावत.
आणि आता मी आहे ना चिकन धुतोय. चिकन खावायला तिघच जण आहो मी. तर चलो. आणि इकडे आहे ना मॅग्यांसाठी कांदा आणि टॅमॅटो टाकलेला आहे, तोपर्यंत मी मॅग्या फोडून घेतो.
मसाला पाहिजे. यो मसाला.
आणि इथं आहे ना पकोड्यांचं मॅरिनेशन चालू आहे सगळं. आणि इथं मॅगी पण होते आमची. तर अंडी बिंडी टाकताना तयार. आणि जिथं आम्ही स्टेला होतो, मी आता तुम्हाला विला दाखवते. तर आम्ही एक इथं आता बसून तिकडे पाल्यावर फोनवर बोलत थांबा दाखवतो. दादा गेलता बाहेर आणि इथून गाडी पार्किंगला आहे. आणि हा असा विला आहे आणि हा स्विमिंग पूल आहे. त्याच्यात आम्ही नंतर उतरणार आहोत. ताई बी उतरणार आहे डायरेक्ट इथून तिथून धावत धावत उडी इथून इकडं. काय दादा?
हो हो, डायरेक्ट उडी आहे.
वाटते भारी, पण तो नंतर उतरू आपण त्याच्यात. आणि या इकडं तिकडं बसलो फोनवर. इकडे आहे ना मी चिकन सुक्का आणि भाकरी खावायला घेतली.
लॉलीपॉप घ्यायचा ना करायला मग.
बनवू.
घे.
चालेल.
नंतर जेवू घे.
आणि मी एक इथं जेवतोय, तेल तापत ठेवलेला आणि यावे टाकलेला आता पकोडं. चलो तर चलो.
का तू करत होती?
आणि इकडे आहे ना पकोडं तळलेला आम्ही मगाशी, ते आता खाताव. आणि यावेळी घेतला हेल. आणि दादा गेलाय गिजर चालू करायला आतमध्ये तिकडं. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि हे बघा काय करतात.
बघ, ये फोड, ये फोड, ये फोड.
आणि इकडं बघा हे
आम्ही बेक खेळतोय. हे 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 रॉंग रॉंग गेलता रॉंग.
तो ग्रीन आणि ब्ल्यू करा.
यखा मिल्ठ. अरे एकच मिनिट.
हे यो कर, यो कर, हा तोच करा.
इथं ग्रीन आलंय ना ह्यो. याला कसं काही हटवू आता? एक मिनिट थांब. या आज पोपट बनवतो आता. यो यो आला, चार आला बघ.
यो पाच यांचा घे.
ते बघ कसा.
यो बघ.
आमच्या आहे ना तयारी वगैरे झाली आणि आम्ही इथं येऊन पाळण्यात बसलो आणि सगळे अजून दादा वगैरे तयारी करते आणि जायचं आता लोणावळा फिरायला. तर चलो गाईज, क्या बोलते गाईज, क्या विचार.
बायच्या आपल्या कोणतरी पाय दिले.
आता आहे ना मी गाडीन वगैरे बसलो, पाठीची पण गाडी येते तर. आणि आता आम्ही चालू जेवायला पहिले, तर चला. आणि आम्हाला अजून जी गोष्ट एक पाहिजे ती अजून भेटत नाही. मी सॉक्स विसरून आलोय घरी शूजचं.
काय सॉक्स विसरून आले बाबा.
आणि मी एक येतं खाते तर क्रीम ओनियन.
काय वाटतंय सांगताय वर्षी.
इची मिची मिची लेफ्ट मारून इमर्जन्सी.
सहाला. काय इमर्जन्सी फसवाची कामा सगळी.
हे 50 रुपयाचं सॉक्स.
आता आणलंच नसतं तर किती फायद्यानं झालं असतं.
<laughs>
50 तर मागच्या पिढीला, 40 तर 3 सॉक्स नेलं.
कंची कोणी
मग मी आपण गेलो तेव्हा सोनारचीच मम्मी होती ना.
काय माहिती नाही या देऊ 100चं.
100चं तीन लिहिलं.
आणि आता आहे ना आम्ही हॉटेल किनाऱ्यावर आलो जेवायला. तर चलो आता कुठं बसलो बघूया. आणि इकडं आम्ही आता येऊन बसलो आणि ऑर्डर देतो. दादा विदा इकडे आहे सगळे. आणि आमचं आहे ना इथं ऑर्डर आलेले आहे, तर आम्ही घेतो जेवून चिकन हंडी. आमचा तर जेवून झाला सगळ्यांचा. आम्ही येणार असं आहे ना जेवून वगैरे झाला आणि आम्ही पण चाललो तर घरी. पहिले तर आई ना सगळ्यांना सोडतो रूमवर आणि दादा पण चाललाय वाटतं कुठेतरी, तर आम्ही पण निघतो आता घरी. तर चलो चला आम्ही निघतो. Bye bye. Blur झाला तुम्ही सगळे. Bye bye. <laughs> Bye bye बाबू, बाय. बाबू काहीतरी बघतोय, तो आला बघते. चला तर आता पण आम्ही निघलो घरी जावाला. तर चलो गाईज.
हलामी येतो हलामी.
मैंने क्या किया?
हलामी पुलगी येतो हलामी.
का सांगा?
असाच.
चला हरामी आहे ना, चला मॅप्रोला मग.
नकुले बाबा.
इकडे आहे ना आम्ही घेतला आता आहे ना कुल्फी खावायला घेतली. किती कुल्फी आहे होई?
बाहेर बोललो किती वाली कुल्फी? 40 वाली ना 25 वाली, 10 वाल्या कुल्फ्यात ना नवी.
आम्ही 40 वाले घेतले, ती खाता मस्त आहे.
पहिले 10 वाल्या कुल्फ्या आणा.
काय हो? आम्ही आहे ना मगाशीच घरी आलो आणि मम्मी इकडे आहे ना मला खुई घेऊन देतात आणि भाकरी भुजा. चलो गाईज, परत बाहेर आहे वाटतं मम्मी. हो काय. आणि आमच्या इकडे मस्त उजर आहे, उजर आहे बघा.
तर आता ना आम्ही आलो, मी त्यांनी कपडे बिपडे चेंज केले, जरा तोंड बिन धुला.
सांगितलं मी आपण आलो ती.
आले चांगले का? मग ते मी परत चांगला आलो आणि मी चाललो आता पेनला, सोनखारला चाललो, जरा काम आहे माझा पण.
चला कशी प्रोसेस बघायला
प्रोसेस. चला तर आता डायरेक्ट.
मी खातो आता संत्री आणि मम्मी मोठ्या मामांशी भांडणं करतात.
मामीचा बर्थडे आरोहीचा काय पाहिजे, बायकोचा तर आहे ना.
आणि इकडे आहे ना मम्मी बी माकल्या बनवलेल्या, तरी पण पप्पा बी आहे ना चिकन लॉलीपॉप बनवायचा, तर मी घेते ते धुवून. आणि इकडे आहे ना आमचा सगळा मॅरिनेशन करून झालेला आहे आणि तेल तापत ठेवलं आहे तलाला, तर चलो तेल तापल्यावर टाकू. आणि इकडे ना माझं लॉलीपॉप तळून झालेलं आहे जरा ठेवतात. आणि सेजवंशी आम्ही जरासं खाऊन पण घेतलं, ते नंतर खाऊ जेवणाच्या सोबत. इकडे आहे ना आता आम्ही बसलो जेवायला, तर घेतो जेवून आणि त्याला TV. आणि आमचं आहे ना जेवून झाला, त्याच्यानंतर मी घेते आता भांडी घासायला. काय बोलता?
बघू शकता अनिकेत चिकन तलतोय, यो खातोय
नाही नाही, नको.
बघा.
तुला असं वाटतंय का?
अरे आता येऊन बसलाय, सगळा आम्ही केलाय फक्त व्हिडिओ दाखवासाठी. आणि चैतू बघा आपला कसला मेहनत करतोय. याला मी
अरे इकडे भाजा दिली कोथिंबीर मध्ये.
ह्यो आमचा डेलीचा कुक आहे, त्यात काही कमी नाही.
त्यांना बोल.
इथं कलेजा टेटा आणि आहे काय
इथे कलेजी पेटा ठेवले. हे बघ, इथे कलेजी पेटा.
बघू शकता. आणि याच्यान
याच्यान आपला मटण असेल, मटण. हे बघ, अरे
यो तर नुसता फुकट खाद्या, हे काम कर नाही.
इथे मटण ठेवला.
हे काय मटन मीठ टाकला का?
ना टाकायचं अजून, टेन्शन नको घ्या. तो उरला एक दाखा.
हे बघ.
गॅसच आपला लय जरा अँटिक आहे ना, वरती खालती इम्पॉर्टंट आहे ना.